मुलांना आहे ना सारखं घर शाळा घर शाळा हे सगळं रुटीन इतकं बोर होत असतं ना, तर आम्ही आहे ना महिन्यातून एकदा तरी त्यांना बाहेर घेऊन जात असतो आणि अशा जागा शोधत असतो ना की ज्या ठिकाणी त्यांना काहीतरी छान असं बघायला मिळेल, शिकायला मिळेल. नेहमी नेहमीचं जे गार्डन असतं तिथे नेण्यापेक्षा आहे ना काहीतरी जिथून शिकण्यासारखं काहीतरी आहे ना अशा ठिकाणी आम्ही मुलांना नेत असतो. तर या वेळेला आहे ना मुलांच्या पप्पांनी मस्तपैकी असं एक लोकेशन शोधून काढलं होतं जिथे त्यांना एकाच वेळेला सात जगातील जे आश्चर्य आहेत ना ते बघायला मिळालेले आहे, बिना काही पासपोर्ट विजा काढता. तर ही जी सात आश्चर्य आहे ही आपल्याला एकत्रपणे पाहायला मिळतात ते यशवंतराव चव्हाण जे गार्डन आहे पर्वती पायथ्याजवळ pune येथे. तर तिथे या वेळेला आम्ही मुलांना घेऊन गेलो होतो. इतके सुंदर मिनी आर्किटेक्ट इथे आपल्याला बघायला मिळतील. सातही आश्चर्य एकदम सुंदर म्हणजे अगदी हुबेहूब इथे बनवले गेलेले आहेत. याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तेव्हा तो जरूर बघा आणि तुमच्या मुलांना देखील या गार्डनला नक्की न्या.